AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
डॉ.बाबासाहेब राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा निषेध मोर्चा, गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्यावर आक्रोश. डॉ.बाबासाहेब राष्ट्रीय परिवर्तन पक्षाच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग गायसमुद्रे यांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शहा यांच्या डॉ.बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी कल्याण तहसील कार्यालयावर मोठा मोर्चा काढण्यात आला. मोर्चात पक्षाच्या वतीनं कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या दरम्यान डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान आणि त्यांचा आदर्श जपण्याची प्रतिज्ञा करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग गायसमुद्रे यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्यावर कडक शब्दात टीका केली. तसेच त्यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या आणि अमित शहा यांना बाबासाहेब आंबेडकर यांची माफी मागून गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि राजीनामा न दिल्यास त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. तसेच भविष्यात अशा प्रकारची आंबेडकरी विचारधारेचा अपमान करणारी वक्तव्ये खपवून घेतली जाणार नाहीत असा इशाराही त्यांनी दिला. मोर्चा शांततेत पार पडला आणि नंतर निषेधाचे निवेदन तहसीलदारांना सादर करण्यात आले. Aksharaj Mediaसाठी भानुदास गायकवाड, कल्याण, ठाणे.